आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडलास तर लाईक आणि शेअर करा. लिसिअँथस हे एक सुंदर आणि आकर्षक फुलझाड आहे जे कुंडीतही यशस्वीरित्या लावता येते. याची कुंडीत लावताना कोणती काळजी घ्यायची तर कुंडी 10 ते 12 इंच व्यासाची कुंडी घ्या. खाली ड्रेनेज होल नसतील तर करून घ्या, म्हणजेच पाणी व्यवस्थित ड्रेन होतील. त्यानंतर माती कोणती घ्यायची तर सुपीक माती लागते या प्लांटसाठी. 40% माती, 30% कंपोस्ट, 20% कोकोपीट, 10% रेत किंवा वाळू म्हणजेच वाळू, बोनविल किंवा निमखली हे सर्व मिश्रण एकत्र करून माती वापरा. लिसिअँथस Plant लावताना कुंडीत माती भरून घ्या. Plant हळुवारपणे कुंडीत लावा. लावल्यानंतर थोडेच पाणी द्या. पाणी कधी द्यायचे तर झाडांच्या मुळाजवळ माती सुकली किंवा कोरडी झाली मगच पाणी द्या. जास्त पाणी देऊ नका, अन्यथा ह्या प्लांटच्या मुळे आहेत ते खराब होतील. सूर्यप्रकाश कसा द्यायचा तर सूर्यप्रकाश हा 5 ते 6 तास मिळेल अशा पद्धतीने द्या. सौम्य सूर्यप्रकाश हवा. जास्त जास्त तापमान असेल तर अर्धछायेत ठेवा लिसिअँथस प्लांटला. खत तर हे तर 15-20 दिवसांनी सेंद्रिय खत किंवा कंपोस्ट द्या. फुले यायला लागल्यावर पोटॅशियमयुक्त खत द्या, म्हणजेच बोनविल, केळीचे फर्टिलायझर किंवा केळीचे पासून बनवलेले कंपोस्ट पण तुम्ही देऊ शकता. Plant लावल्यानंतर 70 ते 80 दिवसांनी फुले येण्यास सुरुवात होते. हे Plant भरपूर वेगवेगळ्या कलरमध्ये यांना फुले येतात, जसे की गुलाबी, निळा, जांभळा, पांढरा. त्यानंतर एकदा फुल उमलले की ते 20 ते 25 दिवस सुकत नाही. तुम्ही त्याला घरामध्ये शोपीस म्हणून पण ठेवू शकता. हे बियांपासून तयार होते. त्यानंतर त्याच्या ज्या खालच्या बाजूस आहेत अशा पद्धतीने माझ्या याला जे Plant आलेले आहेत त्या पद्धतीने सुद्धा भरपूर तुम्ही एकाचे 2 Plant करू शकतात. त्यानंतर हे फूल एकदा मे ते जूनमध्ये जास्त फुलतात आणि फुले गुच्छ स्वरूपात येतात. माझ्या प्लांटला तुम्ही बघू शकता, आता हे 2 फुले उमलून खाली पण बरेच अशा कळ्या लागल्या आहेत. हे Plant मी आता 1 महिन्यापूर्वीच घेतले होते. त्यानंतर तुम्ही याचे जे फुले आहेत ना ते वाळल्यानंतर तुम्ही काढून टाकत चला किंवा वाळल्यानंतर त्यापासून तुम्हाला नवीन रोपे सुद्धा तयार करता येतील. आपल्या गार्डनमध्ये हे Plant खूप सुंदर दिसते आणि आपल्या गार्डनची शोभाही वाढवते. तर लिसिअँथस प्लांटवर कोणत्या प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव होतो का? तर आजपर्यंत मी या प्लांटवर कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव होत नाही हे बघितले आहेत. पण तरीही तुम्हाला जर काही वाटले तर तुम्ही जे इतर प्लांटला तुम्ही जे काही फवारता रोगांसाठी ते तुम्ही ह्या प्लांटला फवारू शकता किंवा देऊ शकता. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय. आज आपण जीजी Plant विषयी बोलणार आहोत. चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. जीजी Plant घरामध्ये लावल्यामुळे कोणते फायदे होतात? एक लोकप्रिय Plant आहे, तसेच ह्या प्लांटची काळजी घेणे खूप सोपे आहे. तर घरामध्ये लावल्यावर कोणते फायदे आहेत? तर एक, घरामधील हवा शुद्ध ठेवण्याचे काम करते. दोन, आपला मूड चांगले करण्याचा प्रयत्न व तणाव कमी करण्याचा प्रयत्न करते. जीजी Plant रंग हिरवा मनाला शांतता देण्याचे काम करते. तसेच आपल्या घरात सकारात्मकता ठेवण्याचेही काम करते. त्यानंतर हे झाले घरात ठेवण्याचे फायदे. तर जीजी Plant लोकप्रिय इंडोर Plant आहे. त्याची चमकदार पाने, देखभाल व कमी देखभाल यामुळे हे घरासाठी आणि ऑफिससाठी एक चांगले निवड आहेत. यासाठी वातावरण हे प्रकाशातही चांगले वाढू लागतात व डायरेक्ट सूर्यप्रकाशापासून लांब ठेवणे आवश्यक आहे. त्याला पाणी देणे टाळा, म्हणजेच माती कोरडी झाल्यावरच पाणी द्या. एक पूर्ण आठवडाही पाणी नाही दिले तरीही चालेल. यासाठी कोणते खत किंवा फर्टिलायझर द्यायचे? वसंत ऋतू, ग्रीष्म महिन्यातून एकदा खत द्या. माती कशी वापरायची? चांगली निचरा होणारी माती वापरा, म्हणजेच पाणी लगेच ड्रेन होईल. या प्लांटसाठी तापमान फार आवश्यक आहे, तर ते 80 सेल्सिअस डिग्री ते 26 सेल्सिअस इथपर्यंत हवे आहेत. ह्या प्लांटवर कोणत्या प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव होतो? तर हे Plant रोग व कीडमुक्त Plant आहेत, म्हणजेच कोणत्याही कीटांचा प्रादुर्भाव होत नाहीत. हे Plant खोडाच्या तुकड्यांपासून किंवा पानांपासून नवीन रोपे तयार करता येतात. ह्या प्लांटसाठी कमी देखभाल, कमी पाणी किंवा कमी प्रकाशातही जगू शकतात, ज्यामुळे त्याची देखभाल करणे खूप सोपे आहे. जीजी प्लांटची सुंदरता म्हणजे चमकदार पाने घराला एक खास आणि आकर्षक देखावा देतात. मी Plant हे एक महिन्यापूर्वी लावले आहे. तर चला, हे Plant लावण्यासाठी आपण माती तयार कशी करायची, तर गार्डन सॉईल, त्यानंतर कोकोपीट, वाळू, फंगीसाईड हे सर्व मिश्रण एकत्र घ्यायचं. त्यामध्ये शेणखताचा किंवा वर्मी कंपोस्टचाही वापर करायचा. हे सर्व एकत्र करून तुम्ही याची माती तयार करू शकता. याला वाळूचे प्रमाण जास्त घ्यायचे, जेणेकरून आपली माती एक भुरभुरीतपणा असतो आणि टाकलेले पाणी लगेच ड्रेन होऊन माती कोरडी होते, ज्यामुळे आपले प्लांटचे जे मुळं आहेत ते खराब होत नाहीत. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझे Plant आवडले असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आपल्याला नवरात्र दिवाळी सणासाठी भरपूर आपल्या गार्डनमध्ये नवीन फुले पाहिजे असेल तर आज आपण शेवंती म्हणजेच गुलदाउदी कटिंग ग्रो करणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. हिवाळ्यामध्ये आपल्याला सगळीकडे शेवंतीचे फुले वेगवेगळ्या कलरमध्ये बघायला मिळतात. तर त्याचे आज आपण जूनमध्ये कटिंग लावणार आहोत. तर 6 ते 7 इंच इतकी कटिंग घ्यायची आहे आणि त्या कटिंग खालची जी सर्व पाने आहेत ती काढून टाकायची आहेत. 1-2 पाने किंवा शेंडा राहील त्या कटिंगला आपण तिरकस कट करायचा आहे 45 अंश डिग्रीमध्ये व कोरफडच्या पान जे असेल त्यामध्ये डीप करून लावायची आहेत. तर कटिंग लावताना माती साधी घेतली तरीही ग्रो होतात, पण लवकर ग्रो करण्यासाठी वाळू, थोडी माती, कोकोपीट घेतले तरीही चालेल. कटिंग लावल्यानंतर महिनाभर किंवा 45 दिवसात कटिंग चांगल्या ग्रो होतात, मुळ्या येतात. कटिंग लावायची कशा, तर छोटे ग्लास, कॅरी बॅगमध्ये सुद्धा लावू शकता. स्टेप 2, 45 दिवसात कटिंग तयार झाली, चांगली ग्रो झाली.
यू मला याचं लॉक सांग काय आहे?
त्यानंतर तुम्ही त्याची रिपॉटिंग करा. रिपॉटिंग करताना माती, कोकोपीट, वर्मी कंपोस्ट, निमखली व पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे फंगीसाईड हे सर्व एकत्र करून तुम्ही 7 ते 8 इंच कुंडीत 2-3 रोपे लावू शकता. मी तर कुंडी नसल्यामुळे कॅरी बॅग किंवा प्लास्टिक गोणी यांचा वापर केला आहे. त्यामुळे तुम्ही 3 ते 4 Plant किंवा कटिंग एका याच्यात लावू शकता. तुम्ही ग्रो बॅगमध्ये पण लावू शकता. स्टेप 3, पावसाळ्यामध्ये दिवस पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रोप लावल्यानंतर पावसाळ्यात ठेवले तरीही चालेल व लवकर ग्रो होतात. साधारण रोप परत 1 महिन्यांचे झाल्यानंतर पिंचिंग करा. पिंचिंग केल्यामुळे त्याला अजून 3-4 फांद्या अजून फुटतात व आपले भरपूर घनदाट Plant तयार होते, बुशी होते. जेवढा जास्त फांद्या तेवढे जास्त फुले येतात. तर आपण माती बनवली तेव्हा थोडे वर्मी कंपोस्ट दिलेच होते, आता मुठभर शेणखत देऊ शकता. या झाडाला जास्त फर्टिलायझरची गरज नसते, पण यावर सफेद रंगाच्या किड्यांचा प्रादुर्भाव लवकर होतो. त्यासाठी नीम ऑइलचा स्प्रे महिन्यातून एकदा.